नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मजेत ना? तुमच्या सर्वांना Kendre family Republic डेच्या हार्दिक शुभेच्छा.
Happy Republic Day to everyone.
आज शिल्पा मुलांसाठी त्यांची एक आवडती डिश बनवत आहे. चला तर मग शिल्पाला भेटूया आणि विचारूया तिची काय प्लॅनिंग चालू आहे.
हा, इडली सांबर आहे.
ओके, म्हणजे आज इडली सांबार आहे. ओके, त्यासाठी काय डाळ शिजवली का अगोदर?
हा, अगोदर डाळ शिजून घेतली इथं.
हां हां,
3-4 डाळ एकत्र करून शिजून घेतली.
बर बर बर. आणि मग इकडे ह्या व्हेजिटेबल्स आहेत का?
त्याच्यानंतर ह्या भाज्या. हा,
बरं, याच्यामध्ये आपण घरामध्ये जे असलेल्या 5-6 प्रकारच्या व्हेजिटेबल्स घेतल्यात. कॅरेट, गोबी, पोटॅटो, भेंडी.
आणि ही झुकिनी आपल्याच घरची बॅकयार्ड मधली आहे.
ओके ओके, ही झुकिनी आहे का?
आणि जे मी फ्रोझन करून व्हेजिटेबल ठेवते ना त्याच्यातल्या.
हां हां, हे आपल्या यार्डमधलेच आहेत का?
हो, हे हे
बरं. कालचा जर व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल तर त्यामध्ये तुमच्या लक्षात आलं असेल की समर टाईममध्ये आम्ही खूप Gardening करतो आणि त्याच्यामध्ये मग अशा वेगवेगळ्या प्रकारच्या व्हेजिटेबल्स ग्रो होतात. पण जे आलेले व्हेजिटेबल्स आहेत ते खूप जास्त प्रमाणामध्ये येतात आणि त्यामुळे ते फेकून देण्यापेक्षा आम्ही त्यांना असं प्रिझर्व करतो. तर त्याला काय करायचं, एक्स्ट्रा व्हेजिटेबल्स जे आलेले आहेत त्यांना असं प्रॉपरली कट करायचं. कट केल्याच्या नंतर झिपलॉकमध्ये ठेवायचं आणि मग ते आपण फ्रीझरमध्ये ठेवून द्यायचं. तर फ्रीझरमध्ये ठेवल्याच्या नंतर या भाज्या अशाच फ्रेश राहतात खूप दिवस. स्टोअरमध्ये पण तुम्ही पाहिलं असेल अशा प्रकारचे फ्रोझन व्हेजिटेबल्स रेग्युलरली येत असतात. आवडलं पाहिजे.
आणि आज इडली करायला धनुष मला हेल्प करणार आहे.
धनुष हेल्प करणार आहे का?
हा,
बर बर, धनुषला जास्त आवडते इडली आहे ना?
त्याला खूप आवडते कोकोनट चटणी.
चला तर साऊथ इंडियन डिशेस सगळ्यांनाच आवडतात. आमच्या घरामध्ये पण सगळ्यांना आवडतात, स्पेशली डोसा, इडली. आपल्याला इडलीसोबत खाण्यासाठी जे सांबर लागतं त्याची तयारी आता चालू केलेली शिल्पानी. तर सध्या आता फोडणी द्यायला चालू आहे. रियांश, आंघोळ करून तयारी केली वाटते तू आज? बर बर. कुकिंग करते वेळेस जर मुलांना आपण त्याच्याविषयी थोडीफार माहिती दिली तर त्याचा त्यांना बराच फायदा होतो. कारण मुलं लहान वयामध्ये बऱ्याच गोष्टी पटकन शिकतात. तर आम्ही आठवड्यातनं एखाद्या वेळेस मुलांना सोबत कुकिंगला ठेवतो आणि त्याच्यामुळे त्यांना कसं मसाले टाकायचे, फोडणी कशी द्यायची याचं त्यांना Knowledge भेटतं. आणि कुकिंग करते वेळेस धनुषला खूप क्युरिओसिटी असते, त्याच्यामुळे त्याला इंडियन कुकिंगची आवड आहे आणि खूप लक्ष देऊन पाहतो की त्याची मम्मी काय बनवते काय नाही. आणि आज धनुषचं स्पेशल डिश चालू आहे. काय धनुष?
इडली सांबर.
इडली सांबर. तर धनुषला इडली सांबर खूप आवडते.
तर सांबर बनवते वेळेस आपल्या ज्या अशा व्हेजिटेबल्स आहेत 4-5 प्रकारच्या, त्यांना फोडणी देऊन असं 5-6 मिनिट शिजवून घ्यायचं. शिजल्याच्या नंतर मग आपण त्याच्यामध्ये डाळ टाकू शकतो. तुम्ही पाहू शकता आपल्या सांबरला आता कसा रेस्टॉरंट स्टाईल कलर आलेला आहे आणि हे खाण्यासाठी पण खूप हेल्दी आहे. गेले 3 दिवसापासून बर्फ पडलेला नाही, पण वातावरणामध्ये थंडी आहे. आजचं टेम्परेचर जे आहे ते -2 आहे आणि त्याचबरोबर 2-3 दिवसापासून सूर्यदेवताचं पण दर्शन झालेलं नाही. इडलीसोबत खाण्यासाठी शिल्पानी चटणी पण बनवायचं ठरवलं. त्याच्यासाठी खिसलेलं नारळ, शेंगदाणे, कोथिंबीर, लसण आणि थोडंसं डाळवं या सगळ्यांना काय करायचं, आपण तव्यावरती थोडंसं असं भाजून घ्यायचं 5 मिनिट. आता हे भाजलेलं मिक्सचर थोडा वेळ गार झाल्याच्या नंतर त्याला थोडंसं त्याच्यामध्ये दही आणि पाणी टाकून मिक्सरमध्ये त्याला प्रॉपरली असं ग्राइंड करून घ्यायचं. तर अशा प्रकारे ही आपली आता चटणी तयार झालेली आहे. कारण इडलीसोबत चटणी नसेल तर मग इडली खायला काही जास्त मजा येणार नाही.
इडली खाणार का आज?
रोजीला आवडते का इडली?
काय माहिती आता, तिने फर्स्ट टाइम बघणार.
रोजी खात नाही आपल्यासारखं. तिला
पण रोजीला ब्रेड, सकाळी चहा ब्रेड खाता इतकं बसतीये ना माझ्यासमोर.
चहा ब्रेड.
हा, ब्रेड खायला आवडते.
बर, तर आपला आता सांबर तयार झालेलं आहे. तर हे बघा, असं छानपैकी सांबर तयार करायचं व्हेजिटेबल्स मिक्स टाकून, आणि त्यानंतर त्याच्यासोबत शिल्पानी अशी चटणी बनवलेली आहे. त्याच्यामध्ये कोकोनट आणि शेंगदाणे यांचं मिक्सचर असं बनवून त्यांनी छान चटणी बनवली.
आता फक्त इडली राहिली आहे करायची.
तर इडलीसाठी आम्ही असे स्टोअरमध्ये रेडीमेड असे पॅक्स भेटतात. तर हे पॅक्स आपण स्टोअरमधनं असे आणायचे आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून आपण त्याचं असं मिक्सचर तयार करतो आणि मग हे इडली बनवण्यासाठी रेडी झालं. एखादी डिश जेव्हा आपण सगळेजण एकत्र येऊन बनवतो तर त्या पदार्थाला खूप चांगली चव येते आणि ती खाण्यामध्ये पण आपल्याला वेगळाच आनंद असतो. लहानपणी तुम्हाला आठवत असेल की आपण शाळेमध्ये असताना मित्र मित्र कधी एकत्र येऊन अशी काहीतरी डिश बनवायची आणि मग त्याचा आनंद घ्यायचा.
आज इडली करण्यासाठी दोघं पण हेल्प करायला. रियांशनं ऑरेंज कलरचं केलं आणि धनुषनी ग्रीन.
ओके, पालकाचं ग्रीन कलर बनवलं का?
हां हां.
बरं. इडली तर आपण नेहमीच खातो, पण आजची इडली खूप इंटरेस्टिंग होणार आहे. त्याचं कारण म्हणजे काय की आपण आपल्या इडलीला 3 कलरमध्ये बनवणार आहोत. तर पहिला आहे ऑरेंज, दुसरा व्हाईट आणि ग्रीन. या 3 कलरमध्ये आपली आज इडली बनणार आहे. आज Republic day आहे आणि मुलांना थोडंसं काहीतरी इंटरेस्टिंग वाटावं कुकिंगमध्ये, म्हणून आम्ही ट्राय कलरमध्ये आज इडलीच बनवत आहोत. या ट्राय कलरच्या इडलीज बनवण्यासाठी आम्ही कुठल्याच प्रकारचं फूड कलरिंग वगैरे वापरलेलं नाही आहे. ग्रीनसाठी आम्ही पालकची ग्रेव्ही वापरली, ऑरेंजसाठी कॅरेटचं थोडंसं असं मिक्सर केलेलं वापरलं आणि व्हाईटसाठी मात्र अशी प्लेनच ठेवली. त्यामुळे याच्यामध्ये कुठल्याच प्रकारचं ॲडिटिव्ह किंवा कलर टाकलेला नाही. तर तुम्ही आता पाहू शकता की आपल्या ट्राय कलरच्या इडलीज कुकिंगसाठी रेडी झालेल्या आहेत. तर आता काय करायचं, याला प्रॉपरली असं एकमेकावरती स्टॅक केल्याच्या नंतर व एका भांड्यामध्ये पाणी घ्यायचं, त्याला गरम करून त्या भांड्यामध्ये मग या इडलीज ठेवून द्यायच्या. आता हे किती वेळ ठेवायचं याच्यामध्ये?
आता हे 10 ते 12 मिनिट ठेवायचं.
10-12 मिनिटामध्ये होईल इडली तयार?
होईल हो.
ओके. 10-12 मिनिटानंतर आपल्या इडलीज आता तयार झालेल्या आहेत. चला तर मग बघूया आता या कशा दिसतात. तुम्ही पाहू शकता की ट्राय कलरमध्ये आपल्या इडलीज आता किती छान दिसत आहेत आणि या खायला पण खूप हेल्दी आहेत, कारण याच्यामध्ये कॅरेट्स, पालक वगैरे आपण वापरलेली आहे. हे पहा शिल्पाने कशा इडलीज बनवल्यात. आपला जो राष्ट्रध्वज आहे तिरंगा, त्याच्या कलरच्या अशा त्यांनी इडलीज बनवल्यात तिने आणि दिसायला खूप आता छान दिसत आहेत. चला तर मित्रांनो, मग तुम्ही पण या जेवायला आमच्यासोबत आणि पुन्हा एकदा तुमच्या सर्वांना रिपब्लिक डेच्या हार्दिक शुभेच्छा. आता सगळेजण बसलेत जेवायला आणि दुपारची वेळ झालेली आहे, त्याच्यामुळे सगळ्यांना आता भूक लागलेली आहे. आणि आपली रिपब्लिक डेची स्पेशल रेसिपी जी शिल्पाने बनवली ती आता रेडी झालेली आहे. तर आम्ही आता सगळेजण जेवायला बसतोय, तुम्ही पण या आमच्यासोबत जेवायला. अशा प्रकारच्या ट्राय कलरच्या इडलीज तुम्ही घरी नक्की ट्राय करा. याच्यामध्ये आपण कुठल्याच प्रकारचं फूड कलर किंवा ॲडिटिव्ह टाकलेलं नाही आहे. ऑरेंजसाठी आपण कॅरेट वापरलेत, नंतर ग्रीन कलरसाठी आपण पालकचं मिक्सचर. तर या दिसायला पण खूप सुंदर आहेत आणि खाण्यासाठी पण ह्या हेल्दी आहेत.
अशी एखादी डिश जर आपण रेग्युलर पद्धतीने बनवण्यापेक्षा त्याच्यामध्ये थोडीशी क्रिएटिव्हिटी किंवा काही नॉर्मल चेंजेस करून जर बनवली तर ती मुलांना खूप आवडते. तर हे तीन कलर खूप छान दिसत आहेत आणि याची चव पण आता विचारूया आपण कशी झाली ते. कोणत्या कलरची आवडली जास्त?
मला ह्याची आवडली, कॅरेट.
कॅरेटची आवडली, ऑरेंज कलरची.
हा.
धनुष, तुला?
पालकाची आवडली.
पालकाची ग्रीन आवडली. रियांश, तुला कुठल्या कलरची आवडली?
ऑरेंज.
तुला पण ऑरेंज का?
त्याच्यामध्ये ना
जास्त टेस्टी कोणती लागते?
ऑरेंज.
ऑरेंज लागायला. हो.
याच्यामध्ये थोडासा स्वीटनेस आलाय गाजराचा.
हा, थोडंसं स्वीट बरोबर.
आणि ते चटणी सोबत खायला खूप छान लागायला.
आणि हे हेल्दी पण आहे जास्त, आहे ना?
हेल्दी पण आहे मुलांसाठी.
कारण याच्यामध्ये पालक आहे, त्याच्यामुळे ही जास्त हेल्दी झाली. जेवण झाल्याच्या नंतर मुलांना मी एक छोटंसं टास्क दिलं. त्यामध्ये मी त्यांना काय केलं, जो आपला नॅशनल फ्लॅग आहे त्याला त्यांच्या कलरिंग करायला सांगितलं. तर चला मग बघूया आता रियांश आणि धनुष आपल्या नॅशनल फ्लॅगला कसे कलर देतात ते. ओके, चला दाखवा मग आता कोणी कोणी कशी पेंटिंग केली. ओके, तर ही बघा धनुषनी असा फ्लॅगला कलर दिला आणि हे रियांशनी. कॉमेंटमध्ये नक्की सांगा की मुलांनी कलर कसा दिलेला आहे आपल्या फ्लॅगला. चला तर मित्रांनो, मग आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. तुमच्या सर्वांना पुन्हा एकदा रिपब्लिक डेच्या हार्दिक शुभेच्छा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आपण लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, मजेत राहा. Bye bye.